नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिवच्या पालकमंत्रीपदी शिवसेना एकनाथ शिंदे प पक्षाचे असलेले राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नेमणूक झालेली आहे. प्रताप सरनाईक दोन तीन दिवसापूर्वी धाराशिव जिल्ह्यात येऊन गेले. त्यांनी श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं आणि जिल्ह्यातील <clears throat> त्यांच्या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याही भेटीगाठी घेऊन ते परत गेले आहे. येत्या <clears throat> रविवारी <clears throat> प्राजस प्रजासत्ताक दिन दिनानिमित्त त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे आणि रविवारीच अनेक दिवसापासून न झालेली जिल्हा नियोजन मंडळाची बैठक ही त्यांच्या अध्यक्षस्थानी पार पडणार आहे. या बैठकीत मार्च येत्या मार्च अखेरपर्यंत जिल्ह्यातील विकासासाठीचे जो निधी आहे तो कसा खर्च करायचा आणि कोणत्या कामांना मंजुरी मंजुरी द्यायची हे या बैठकीत ठरणार आहे. पा पालकमंत्री प्रताप सरनाईक मग कुठल्या तालुक्याला झुकतं माप देतात, कोणत्या कामाला प्राधान्य देतात याकडे आपणा सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. रविवारीच जिल्हा परिषदेनं त्यांचं जिल्हा परिषदेची जी वेबसाईट नव्यानं तयार करण्यात आली तिचं उद्घाटन पण पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते होणार आहे. ही वेबसाईट सुरू झाल्यामुळं जिल्ह्यातील नागरिकांना ती त्याचा फायदा होईल आणि जिल्हा परिषदेच्या कारभारात पण सुरळीतपणा येईल असं दिसतंय. नुकतंच दरवर्षी दिला जाणारा जिल्हा दिल्या जाणाऱ्या जिल्हा क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. या पुरस्कार निवड समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर संजय डॉक्टर ओंबासे यांनी ही घोषणा केली असून या यावर्षी जे तीन पुरस्कार ती निवडले जातात ते तिन्हीही खो खो या खेळासंबंधीचे संबंधितच आहे. यात <clears throat> Vadgaon Siddheshwar येथील मूळ राहणारी आणि सध्या लातूरच्या क्रीडा विभागात कार्यरत असलेली सं संपदा लहू मोरे त्याचबरोबर विजय शिंदे या दोघांना खो खो खेळाडू म्हणून हा जिल्हा क्रीडा पुरस्कार जाहीर झाला असून <clears throat> गुणवंत क्रीडा मार्गदर्शक म्हणून यावर्षी रितेश जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. हे पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठीचे आहेत. पुरस्काराचं स्वरूप रुपये दहा हजार रोख, प्रमाणपत्र आणि शील्ड अशा स्वरूपाचं असतं. प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारीला <clears throat> पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या तिघांनाही हे पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सध्या पूर्वी जिल्ह्यात व्हॉलीबॉलचा दबदबा होता, आता खो खोनं ती जागा घेतली आहे. यासाठी खो खो नावारूपास येण्यासाठी आणि खो खोचा जिल्ह्याभर दबदबा निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थानं प्राध्यापक डॉक्टर चंद्रजीत जाधव यांच यांना श्रेय द्यावं लागतं. चंद्रजीत जाधव हे आता खो खो फेडरेशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणीपर्यंत त्यांनी त्यांनी ते पोचलेले आहे. खेळासं संबंधी असलेला त्यांचा जिव्हाळा, त्यांची तळमळ यामुळेच जिल्ह्यात खो खोचं सर्वत्र हवा निर्माण करण्यात ते यशस्वी झाले आहेत. आणि या खो खो ज्या खेळाडू आहेत त्या त्यापैकी सारिका काळे यांनी तर अर्जुन पुरस्कार प्राप्त केला असून या बऱ्या अनेक खो खो पटू खेळाडूंना शासकीय नोकरीत पण या खेळामुळं प्रवेश मिळालेला आहे. त्यात सारिका काळे असतील, संपदा मोरे असेल आणि बरेच असे जण आता शासकीय नोकरीत पण स्थिर स्थावर होत चाललेले आहेत. खेळ खो खो हा बुद्धिचातुर्य, शारीरिक क्षमता याचं कस घेणारा आणि यात त्या खेळाडूंचं बदल करणारा असा हा खेळ आहे. खो खोचं नुकतंच विश्वकप स्पर्धा नवी नवी दिल्ली येथे पार पडली आणि या विश्वकप स्पर्धेत सहभागी देशात देशातील दे चौदा देशातील अनेक खेळाडू नवी दिल्लीत खेळ खेळ खेळण्यासाठी आलेले होते. या स्पर्धेत भारतीय पुरुष आणि महिला दोन्ही संघांनी विश्वकप स्पर्धा जिंकलेली आहे आणि विश्वकपचं अजिंक्यपद आपल्या देशाला मिळवून दिलेलं आहे. <clears throat> एकंदरीत अभ्यासाबरोबरच खेळात ही प्रावीण्य दाखवणारी अनेक विद्यार्थी सध्या जिल्ह्यात आहेत आणि ते आपापल्या अभ्यासात आणि खेळात पण प्रावीण्य दाखवत आहेत हे आपण आता पाहतच आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.